माझं नाव गणेश सपकाळे, मी भीम आर्मी जळगाव जिल्हा अध्यक्ष. पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा होता की गोरगरीब जे लोक आहेत ते आरोग्य सेवेपासून वंचित आहेत. कारण की तुमच्या माहितीकरता सांगतो, 11 जुलै 2023 शासनाने एक GR काढलेला होता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. हे जळगाव जिल्ह्यामध्ये 25 हॉस्पिटल आहेत, परंतु फक्त कागदावरती आहे. कशावरती आहे? फक्त कागदावरती. आणि हे 25 हॉस्पिटल जे आहेत, सरकारने असं केलेलं होतं की जे सुविधा आहे, आरोग्य सुविधा, हे गोरगरिबांना मिळायला पाहिजे. स्लम एरियामध्ये हे हॉस्पिटल हे त्या ठिकाणी ओपन करण्यात यायला पाहिजे होतं. परंतु असं आम्हाला वाटतं की या ठिकाणी हुकुमशाहीच्या नुसार या ठिकाणी काम करण्यात आलं. स्लम एरियात न देता या लोकांनी हॉस्पिटलचे जे उभारणी आहे, भाडतत्वावर जे हॉस्पिटल घेतलेले आहेत, हे शहरी भागामध्ये त्यांच्या हुकुमशाहीच्या नुसार त्यांनी त्या ठिकाणी हॉस्पिटल फक्त नावाकरता बोर्ड लावून त्या ठिकाणी ह्या लोकांनी केलेले आहे. म्हणजे की असं झालेलं आहे, हॉस्पिटलला फक्त बोर्ड लावलेले आहेत, कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अवेलेबल नाही, कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी शिपाई अवेलेबल नाही. त्या ठिकाणी हॉस्पिटलला ताला 24 तास लावलेला असतो. नियमानुसार 2 ते 10, दुपारी 2 ते 10 वाजेच्या दरम्यान हे हॉस्पिटल ओपन असलं पाहिजे. परंतु कधीही गेलं, कोणताही पेशंट गेला तर त्या ठिकाणी डॉक्टर अवेलेबल भेटत नाही. या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की गोरगरिबांसोबत या ठिकाणी अन्याय होत आहे. या गोरगरिबांना आरोग्य सेवा संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा लाभ भेटत नाही. शासनाने चांगली उपक्रम राबवलेला होता की गोरगरिबांना लाभ भेटायला पाहिजे, कारण की आर्थिक परिस्थिती गोरगरिबांची खूप बिकट असते. ते शहरी भागामध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन खर्च करू शकत नाही. शहरी भागामध्ये चांगल्या चांगल्या डॉक्टरला आपण जर बघितलं तर खूप मोठी फीज आहे, हे लोक आकारतात. परंतु गोरगरिबांकरता फक्त 5 किंवा 10 रुपयामध्ये हे कोणता तरी फॉर्म भरून त्या ठिकाणी गोरगरिबांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये उपचार होत असतो. परंतु आमच्या माहितीकरता आम्ही माहिती केलेली आहे, आमच्याकडे पुरावे आहेत, अशा पद्धतीने पुरावे आहेत की जेव्हाही गेले त्या ठिकाणी फक्त हॉस्पिटलचे बोर्ड लावलेले, त्या ठिकाणी हॉस्पिटल बंद दाखवलेले, पूर्ण हॉस्पिटल बंद आहे.
या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचा या ठिकाणी अपमान केला जात आहे, त्यांच्या नावाचा अपमान करण्यात येत आहे, त्यांच्या नावाचं हॉस्पिटल या ठिकाणी ओपन केलं, या ठिकाणी अपमान त्या ठिकाणी करण्यात येत आहे. तर या ठिकाणी आमची अशी मागणी तुमच्या माध्यमातून, आम्ही तुमच्या माध्यमातून या समोर ठेवतोय की या ठिकाणी अशा पद्धतीचं 25 हॉस्पिटल जर का केले, तुम्ही बघा फक्त 25 हॉस्पिटल नाही, करोडोचा भ्रष्टाचार या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. 25 हॉस्पिटल, एका हॉस्पिटलला या ठिकाणी शासनाने 3 लाख रुपयाची मंजुरी दिलेली आहे. किती लाख आहे? 3 लाख रुपये. 3 लाख गुणिला 25 हॉस्पिटल म्हणजे 75 लाख रुपये प्रति महिना निधी दिला जातो. आणि 75 गुणिला 36 हे 3 वर्षाचा हिसाब सांगतोय मी, 75 गुणिला 36 27 करोडचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये कोणते डॉक्टर नाही, कोणताही पेशंट नाही, कोणत्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी अवेलेबल नाही, कोणत्याही प्रकारचं औषध त्या ठिकाणी गोरगरिबांना दिले जात नाही. म्हणजे आम्ही फक्त नावाने 3 लाख रुपये बोलतो, परंतु वरतून जर निधी हे जर का पास करत असतील तर हे खूप मोठा भ्रष्टाचार, खूप मोठा रॅकेट या ठिकाणी आम्हाला आढळून आलेला आहे. म्हणून SITच्या माध्यमातून या ठिकाणी योग्य ती चौकशी करण्यात यावी. आणि असं आम्हाला वाटतं की याच्यामध्ये मुख्य आरोपी, असं वाटतं की सचिन भायेकर या साहेबांवर मुख्य आरोप आमचा त्यांच्यावरती, कारण की त्यांच्या निर्देशामध्ये सर्व काही आहे आणि यांनी या गोष्टीवर कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष केलेलं आहे आणि असं वाटतं की या भ्रष्टाचारामध्ये ते मुख्य आरोपी असं आम्हाला वाटतं. म्हणून आमच्या SITच्या माध्यमातून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. जर का या कोणत्या प्रकारचे जर का या सचिन भायेकर व त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची चौकशी लागत नाही, कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही, तर येणाऱ्या 15 ऑगस्टला भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून आम्ही पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये टोटल 15 जळगाव जिल्ह्यामध्ये 15 तालुक्यामध्ये आम्ही भव्य आणि खूप मोठं आंदोलनाची आम्ही या ठिकाणी भूमिका घेणार आहे. कारण की या ठिकाणी गोरगरिबांसोबत अन्याय होत आहे, गोरगरिबांना जे दिलेल्या सुविधा आहे त्यांना त्यांच्यापासून वंचित ठेवण्यात येत आहे. म्हणून आमची अशी अपेक्षा आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी आम्ही भूमिका ठेवलेली आहे.
आलेलं आहे की 11 जुलै 2023 रोजी हे परिपत्रक आलेलं होतं, GR आलेला होता शासनाचा आणि ते GR अनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये हे उपकेंद्र सुरू करण्याचं सांगितलेलं होतं. पण मात्र हे अद्यापर्यंत जी आम्ही या ठिकाणी प्राथमिक तपासणी केली ते प्राथमिक तपासणीमध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टी कागदावरच आढळून आलेल्या आहेत. जसे की सांगण्यात आलेलं होते की दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंतची या ठिकाणी शासनाने वेळ ठरवलेली होती आणि त्याच्यामध्ये 5 कर्मचारी नियुक्त करण्याचे देखील आदेश दिलेले होते. जसे की एक MBBS doctor, BMS doctor, त्याचबरोबर नर्सिंग, बारवी सफाई कर्मचारी आणि एक गार्ड असे 5 लोकांची नेमणूक करण्यात आलेली होती. पण मात्र ते सुद्धा देखील कागदावरच दाखवण्यात आलेले आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी बंद आहेत. आम्ही जेव्हा त्या ठिकाणी स्वतः आम्ही त्या ठिकाणी जेव्हा जाऊन आलो, तिथं आम्ही चौकशी केली तर स्थानिक नागरिकांचीही तक्रार आमच्यापर्यंत पोहोचली. आणि त्याच्यामध्ये एक महत्वाचा अजून विषय आहे की जे घर भाडे ठरवलेले आहेत तर त्यांची किंमत 52,000 इतकी दाखवलेली आहे. म्हणजे आपण एक साधारण जर म्हटलं गेलं की एक रूमची जर आपण भाडं जर सांगितलं गेलं तर 5 ते 10 हजार रुपये इतकी असावी साधारणतः, पण त्या ठिकाणी 52-52 हजार रुपये देखील भाडे आकारले जात आहेत. त्या ठिकाणी पेशंट जे येतात त्यांची त्या ठिकाणी कोणतीच प्रकारची नोंद नाहीये. जसं की शासनानं सांगितलेलं होतं मोफत तपासणी, मोफत उपचार आणि मोफत औषधी, तरी देखील याच्यामध्ये फक्त कागदावरच आहे, वास्तविक परिस्थितीमध्ये नाहीये. तर त्यांना हा डाटा कुठून कलेक्ट केला? जे आरोग्य सेविका असतात, जे घरोघरी जातात नाव नोंदणी करण्यासाठी, ते त्यांच्याकडे ते डाटा कलेक्ट करतात आणि ते डाटा ते त्यांच्या रेकॉर्डवर घेतात आणि हा संपूर्ण भ्रष्टाचार अशा प्रकारे उघडकीस आलेला आहे. आम्ही जेव्हा प्रत्येक ठिकाणी जेव्हा आम्ही गेलो, यावल असेल, त्याचबरोबर भुसावळ असेल, एरंडोल असेल, पाचोरा असेल, धरणगाव असेल, आम्ही जिथपर्यंत आमची शक्य झालं आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आणि हे सर्व फोटोकॉपी आम्ही ते काढून आणलेले लोकेशनचे हे आम्ही तुमच्यापर्यंत हे सादर करणार आहोत. हे जे संपूर्ण डाटा जे आमच्याकडे आहे हे आम्ही सर्व पत्रकार बांधवांना देणार आहोत. आमची अशी मागणी आहे की या संपूर्ण मागे याचा मागचं उद्देश काय होता आणि याच्यामध्ये सर्वात मुख्य जर आम्ही मानतो की जे जळगाव जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी आहे डॉक्टर सचिन वायकर हे आहेत, तर याच्या कारण असं आहे की यांच्या निदर्शनामध्ये, यांच्याच नियंत्रणामध्ये हे सगळं भ्रष्टाचार सुरू आहे. यांना कधीच केंद्राला जाऊन तपासणी केली का? त्या ठिकाणी त्यांचे जे पुस्तक आहे त्या पुस्तकाची तपासणी केली का? आता प्रकारचं असं कोणतंच पुस्तक ती त्यांनी तपासणी केली नाही. त्या ठिकाणी जी भरती झालेली होती तेही बोगस पद्धतीने झालेली होती. या भरतीची प्रक्रिया अशी होती की एक समिती नेमणूक करण्याची होती आणि त्या समितीच्या माध्यमातून ही भरती करायची होती, पण मात्र अशी कोणतीही समिती गठीत करण्यात आलेली नाहीये. स्वतःच्या कॅबिनमध्ये ही भरती प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. याचं सुद्धा आम्ही जेव्हा माहिती अधिकाराअंतर्गत बऱ्यापैकी आम्ही माहिती मागवलेली होती, पण आम्हाला माहिती देण्यास भरपूर टाळाटाळ केला. जी माहिती आमच्या समोर पोहोचली ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत सादर करणार आहोत. अजून एक महत्वाचा विषय असा आहे याच्यामध्ये की जे बॉन्ड करार होतो, जे संबंधित लिहून देणारे आणि लिहून घेणारे घरमालक आणि तालुका वैद्यकीय अधिकारी, याच्यामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी तेवढेच दोषी आहेत, कारण की त्यांना जे बॉन्ड केलेलं आहे ते बॉन्ड 12व्या महिन्यामध्ये घेतलेले आहे 16 डिसेंबर 2024 रोजी आणि त्याचा करार मागच्या 6 महिन्याचा दाखवलेला आहे, ते पण पुरावे आमच्याकडे आहेत. तर असे संपूर्ण भ्रष्टाचार या योजनेमार्फत होत आहे. जसे की सर्वसामान्य जनतेसाठी जी योजना काढली घेण्यात आलेली होती की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, या महाव्यक्तींच्या नावाखाली असा भ्रष्टाचार या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने केलेला आहे. तर आम्हाला शासनाची एकच मागणी आहे, शासनाला मी विनंती करू इच्छितो की या संपूर्ण प्रकारावर स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम SITच्या मार्फत चौकशी व्हावी आणि त्यांना जे या संपत्ती बेकायदेशीरपणे जमा केलेली आहे ते शासनानं परत त्यांच्याकडे घ्यावी, पूर्ण वसुली करावी, एवढीच आमची विनंती आहे.